अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलवर. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे अशा काही गोष्टी, कारण आपल्या बऱ्याचशा लोकांना अजून मला माहिती आहे की असं आपल्याला वाटतं की आपण हे करावं ते करावं, पण काही प्रश्न असतात ते आपले सुटलेले नसतात किंवा आपल्याला माहिती नसतं, तर नक्की कोणाला विचारावं, काय करावं. तर अशा वेळेस आपण काय करतो, आपण इंटरनेटवर जातो, कोणी आपल्याला असेल तर त्यांना विचारतो, अथवा का काय होतं ना, ही व्यक्ती असं सांगते, ती व्यक्ती तसं सांगते, किंवा चार जण चार वेगळ्या पद्धतीने सांगतात, तर नक्की आपण काय करायला हवं ह्या गोष्टीचं मी आज त्यासाठी आजचा जो हा व्हिडिओ आहे तो घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये आपण काय काय गोष्टी करायला पाहिजे, काय काय गोष्टींची तयारी असायला हवे किंवा काय काय गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, ह्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आणि ते म्हणजे गुरुचरित्र पारायण जर का तुम्हाला करायचं असेल तर कालच गुरुप्रतिपदा होऊन गेली, म्हणजेच आपले नरसिंह सरस्वती महाराज यांची पुण्यतिथी, म्हणजेच त्यांचा शैल्यगमनाचा दिवस, त्यांचा निजानंद गमनाचा दिवस, आणि त्या दिवशी त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका ह्या गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या होत्या. तर यानंतर दत्तभक्तांची जी इच्छा आहे की त्यांनी कधीतरी त्यांच्या आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर गुरुचरित्र पारायण हे चार वेदांमधलं एक महत्त्वपूर्ण पारायण आहे आणि हे पारायण केल्याने तुमच्या सर्व सुख समृद्धी ज्या गोष्टी तुम्हाला हव्या असतील ना त्या नक्कीच मिळतात आणि याचे सर्वांना अनुभव सुद्धा येतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की हे पारायण असं साधं सुद्धा पारायण नाहीये. म्हणजे साधं सुद्धा पारायण म्हणजे आता मी तुम्हाला इथे घाबर घाबरवणार नाही की याच्यामध्ये असं करायचंय तसं करायचंय. साधं सुद्धा पारायण नाहीये, म्हणजे हे इतकं भव्य दिव्य आणि चमत्कारिक पारायण आहे. तुम्हाला सांगते, इतकं सुंदर आणि इतकं विशाल हे पारायण आहे, ज्याने तुम्हाला अगदी ह्याच्या पाच ओळ्या जरी वाचल्या तरी त्यातनं तुम्हाला काहीतरी मिळेल, त्याचे चमत्कार तुम्हाला बघायला मिळतील. आणि मी सांगते, तुमच्या मनाची दृढ इच्छाने तुम्ही नुसतं पारायण करायचं ठरवलं ना की दत्त महाराज तुम्हाला कुठलीही त्यांची अनुभूती दिल्याशिवाय राहणार नाही, ही नक्कीच मी तुम्हाला सांगते. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र पारायण जर का करायचं असेल तर आपल्याला काय काय गोष्टीची सध्या तयारी करायला हवी आणि काय काय गोष्टी आपल्याला लक्षात असायला हव्या. तर सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे, तर पारायण जर का तुम्हाला दर महिन्याला करायचं असेल तर पौर्णिमेला आठवा दिवस येईल अशा हिशोबाने तुम्ही करा, कारण पौर्णिमा ही खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि ह्या दिवशी कुठलेही शुभ कार्य हे केले जातात. शक्यतो बरेचसे जण म्हणतात शुक्रवारी वाचायला पाहिजे, बरेचसे जण म्हणतात शनिवारी वाचायला पाहिजे.
शुक्रवारी वाचलं तर शनिवारी शेवट होतो किंवा शुक शनिवारी वाचलं तर शुक्रवारी शेवट होतं, अशा हिशोबाने तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे शुक्रवारी जरी तुम्ही तुम्ही वाचायला बसलात किंवा बरेचसे जण गुरुवारी वाचायला बसतात, तर आता मी तुम्हाला सांगेल की तुमच्याकडे कुठलं पारायण ग्रंथ आहे. आता ह्या गोष्टीचं तुम्हाला मी उत्तर तुमच्याकडेच सापडेल असं सांगते. आता मला सांगा, तुमच्याकडे जो कुठला पारायण ग्रंथ आहे त्यामध्ये कोणत्या दिवशी सांगितलेलं आहे वाचायला? शक्यतो गुरुवार असतं किंवा शुक्रवार असतं, ह्या दोन दिवसांमध्येच करतात. बरेचसे जण या पारायणाला सुरुवात करतात, म्हणजेच पौर्णिमेला आठवा दिवस येईल अशा हिशोबाने करतात. श्रावण महिन्यात सुद्धा तुम्ही असंच करून करू शकता. श्रावण महिन्यात आता पुढचं पारायण जे आहे ते आता मी जे दत्त जयंतीच्या वेळेस पारायण केलं होतं, आता पुढचं पारायण जे आहे ते मी आता श्रावण महिन्यात करणार आहे आणि त्यानंतर दत्त जयंतीला होईल. तर त्याच हिशोबाने आपल्याला कमीत कमी तीन वेळा तरी आपल्या आपल्या वर्षभरात ते पारायण झालंच पाहिजे. तर माझं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे कुठला ग्रंथ आहे, तुमच्याकडे जर का दिंडोरी प्रणित जर का तो ग्रंथ आहे तर त्यामध्ये कसं लिहिलेलं आहे, शुक्रवारी लिहिलेलं असेल तर त्याच्याने करा. त्या हिशोबाने तुम्हा तुमच्याकडे जर का दुसऱ्या पब्लिकेशनचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये कसं लिहिलेलं आहे त्या हिशोबाने तुम्ही करा. कधीही पारायण वाचायच्या आधी त्याची पूर्व माहिती जी कुठली दिलेली आहे ती वाचल्याशिवाय पारायणाची सुरुवात करू नका. बरं, हे झालं आपला पहिला पहिला विषय की आपल्याला कधी करायचा आहे. बऱ्याच जणांना म्हणजे मला स्वतःला सुद्धा अशी इच्छा होती की मी दर महिन्यात पौर्णिमेच्या आठव्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या आठ दिवस आधी मी हे पारायण करावं, कारण आठव्या दिवशी आपण ह्याची सांगता करतो, आठव्या दिवशी आपण याची सांगता करतो म्हणजे सात दिवस आपल्याला हे जे वाचन आहे ते करावं लागतं आणि आठव्या दिवशी आपल्याला ह्याची सांगता करायची असते. आता आपल्याला ह्याचे नियम पटकीने आपण बघून घेऊयात. मला असं वाटतं की हा व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे मी ह्या व्हिडिओला दोन भागात करेल आणि त्यामुळे जर का तुम्हाला वाटलं की पुढचा व्हिडिओ पण तुमच्या माहितीचा असेल तर नक्कीच तो बघा, कारण ह्यामध्ये मी भरपूर छोट्या छोट्या गोष्टींबद्दलची माहिती सांगणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, आता तुम्हाला गुरुचरित्राचं पारायणाला बसायचं आहे तर सगळ्यात सकाळी तुम्हाला उठल्यानंतर सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ वगैरे करायची आहे आणि डोक्यावरनं अंघोळ करायची आहे. स्वच्छ धुतलेले कोरे धुतलेले असेल तर म्हणजे ते कपडे कधीही तुमच्या मासिक पाळीत वापरले गेलेले नसतील असे कपडे वापरायचे आहेत, किंवा अथवा तुमच्या घरात भरपूर नवीन साड्या असतात, शक्यतो पारायण करताना साडी घालूनच पारायण करा, कारण ही आपली संस्कृती आहे, संस्कृतीला जपूनच आपण केलं तर ते अति महत्त्वाचं. त्यामुळे संस्कृतीनुसार आपण साडी घातली की आपण टिकली लावतो, बांगड्या घालतो, पैंजण घालतो, ह्या सगळ्या गोष्टी घालतो, कारण साडीमध्ये हे घातलं नाही तर आपल्याला काहीतरी अपूर्ण वाटतं. त्यामुळे गुरुचरित्र पारायणाच्या तेहतीसाव्या अध्यायात लिहिलेलं आहे की बायकांनी कसं राहायला पाहिजे, त्यांनी कसं वागायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल की नक्कीच साडी घालून बसा, कोरी साडी घाला जी तुमच्या मासिक पाळीत वापरलेली नसेल अशी साडी, म्हणजे भलेही ती धुतलेली असेल पण ती नको. कोरी म्हणजे चांगल्या साड्या ज्या असतात, आपण ज्या ठेवण्यातल्या असतात त्यातली साडी. मी असं म्हणणार नाही की खूप भारीतली घाला, साधी सोपी. किंवा तुम्ही असं एक करू शकता, तुमच्या देवाच्यासाठी, देवाच्या कुठल्याही गोष्टी किंवा पूजा वगैरेसाठी अशा चार पाच साड्या ठेवत जा, देवघराच्या तिथेच ठेवत जा, म्हणजे मग ते तुम्ही त्याच वेळेस वापरणार आणि नंतर हात लावणार नाही. बरं, हे झालं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तुमच्या पूजेची मांडणी करायची आहे. पूजेच्या मांडणीसाठी मी ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला मी वरती लिंक देईल आणि परत एखादा व्हिडिओ जर जमला, मी कधी पारायण केलं तर तुम्हाला नक्कीच सांगेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पारायणाला बसायच्या आधी थोडीशी कणिक मळायची आहे. त्या कणकेमधनं तुम्हाला दोन चाणक्या करायच्या आहे, एक गाईच्या नावाची आणि एक कुत्र्याच्या नावाची. ती पोळी गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. पारायणाला बसायच्या आधी एक स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायची आहे, दत्तगुरूंची श्री गुरुदेव दत्त म्हणून एक माळ जप करायची आहे. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे. पारायणाची सुरुवात करायच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. सर्वात महत्त्वाचा तुम्हाला संकल्प, हे सगळं मन माळ वगैरे घेण्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करणार आहे, तुम्हाला हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, एक फूल घ्यायचं आहे आणि ते पाणी त्यामध्ये त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, खाली तामण घ्यायचं आहे आणि तुम्ही कोणत्या इच्छेसाठी पारायण करत आहात हे तुम्हाला हातात ते पाणी, फूल आणि अक्षता घेऊन डोळे बंद करून तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती त्यामध्ये म्हणायची आहे. पहिल्याच दिवशी तुम्हाला तुमची इच्छा म्हणायची आहे, पुढचे सात दिवसात ती इच्छा बदलायची नाहीये आणि त्यामध्ये काहीही बदल करायचे नाहीये. त्यासाठी अजून एक उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला ते ती इच्छा बोलून आणि तुम्ही ह्यासाठी गुरुचरित्र पारायण करताय हे म्हणून तुम्ही ते पाणी खाली सोडून द्यायचं आहे. त्याचबरोबर अजून एक छोटासा इथं उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमची जी कुठली इच्छा आहे ती इच्छा तुम्ही एका कागदावर लिहा आणि जेव्हा तुम्ही मांडणी करणार आहात तेव्हा श्री गुरुचरणी तिथं तुम्ही ते कागदात लिहिलेली इच्छा जी आहे ती कागदात लिहिलेली इच्छा ती गुरु गुरुचरणी तिथं ठेवा. आणि तुमची इच्छा ह्याच्याने काय होणार, दररोज बसायच्या वेळी मला हे पण पाहिजे, मला ते पण पाहिजे, देवा हे नीट कर, देवा ते नीट कर, असं होणार नाही आणि त्यानुसार तुमचं जे पारायण आहे ते नीट पार पडेल. रोज सांगितल्याप्रमाणे सात दिवसात ज्या ज्या दिवशी जितके जितके पारायण सांगितले आहे ते तुम्हाला करायचे आहेत. बरं, त्याबरोबर आठव्या दिवशी तुम्हाला सांगता करायची आहे. सांगता तुम्ही यथाशक्ती करू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या क्षमतेप्रमाणे. भाजी पोळी, वरण भात, घेवड्याच्या भाजीचा सर्वात जास्त महत्त्व आहे आणि हरभऱ्याची डाळ आणि गूळ याला सुद्धा महत्त्व आहे. जर का तुम्ही घेवड्याची भाजी आणि साधा वरण भात वगैरे करणार असाल तर थोडीशी चना डाळ भिजत टाकलेली चना डाळ आणि त्यावर गूळ टाकायचा आहे. अथवा तुम्ही पुरणपोळी करणार असाल तर त्या त्याहून चांगलं, कारण पुरणपोळी आधीच चना डाळ आणि गुळाची असते त्यामुळे तेही चालेल. पण घेवड्याची भाजी ही आपल्याला विसरायची नाहीये. पूर्ण पारायण होऊस तर आपल्याला कांदा लसूणचं सेवन करायचं नाहीये, ब्रह्मचार्याचं पालन पारण पालन करायचं आहे. त्याचबरोबर रोज सकाळी अंघोळ करून तुम्हाला अध्याय वाचायचे आहे. रोज दुपार संध्याकाळ तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला बारा ते साडेबारा मध्ये कुठलंही अध्याय वाचायचं नाहीये. त्याचबरोबर तुम्ही पारायण काळात जोपर्यंत तुमचे दिवसाचे अध्याय होतात ते तोपर्यंत तुम्ही पा, पाणी किंवा चहा हे घेऊ शकता, ह्यामध्ये काहीही नाही. फक्त एकदा बस वाचायला बसले की मध्ये एकदम मध्ये उठायचं नाहीये. अध्याय संपूर्ण झाल्यावरच तुम्हाला वाटलं तर उठा आणि त्यानंतर मध्ये आधी बोलू नका आणि मग परत तुम्ही बसू शकता. पण जेव्हा तुम्ही उठलात त्यानंतर तुम्ही बोलू शकता, असं नाहीये पारायण करताना म्हणजे वाचताना तुम्हाला बोलायचं नाहीये, हे सर्वात महत्वाचं आहे. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, कांदा लसूण आपल्याला खायचं नाहीये आणि ब्रह्मचार्याचं पालन पालन करायचं आहे. कोणाच्या घरचं खायचं नाहीये, बाहेरचं खायचं नाहीये. एकच अन्न तुम्हाला सात दिवस आठव्या दिवशी सांगता होऊस तर खायची आहे. म्हणजे जर का तुम्ही पहिल्या दिवशी पोळी खाल्ली तर पोळीच खायची आहे, भात शक्यतो आपण खात नाही. बऱ्याचशा ग्रंथांमध्ये हे सुद्धा लिहिलेलं आहे की सातही दिवस तुम्हाला फक्त आणि फक्त दूध भात खायचं आहे. तर जर का तुम्ही तसं करत असाल तर तेही चालेल, कारण दत्त महाराजांना म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह महाराजांना दूध भात गोड भात हे खूप आवडायचं, त्यामुळे आपल्याला त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आणि सांगताच्या वेळेस सुद्धा तुम्हाला गोड भात, दूध भात आणि दही भात या दोन्हीचा नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळे तुम्ही तेही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हे जे पारायण आहे हे पारायण होऊस तर कोणाला ह्याचा बोबाटा करायचा नाहीये, कोणाला ह्याला चार चार वेळा सांगायचं नाहीये की मी पारायण करते आहे, माझे आज एवढे अध्याय झाले, माझं आज हे झालं, मी आज हे केलं. बरं, आणि त्याचबरोबर या पारायण करता वेळेस तुम्हाला दुपारच्या वेळी तुमच्या घरी कोणीही आलं तर त्याला उपाशी पाठवायचं नाहीये, त्याला काही ना काही खाऊन पिऊनच तुम्हाला पाठवायचं आहे. कोणीही तुमच्या दारात येऊ द्या, तो उपाशी जाता कामा नये, कारण ह्या सात दिवसात दत्तगुरु महाराज कुठल्याही रूपात आपल्या घरात येऊन फेरी मारून जातात आणि त्याचबरोबर कुठल्याही रूपात येऊन आपल्या घरातलं अन्न खाऊन जातात. कारण ते त्यांची जी जे आपण जसं म्हणतो की बारा ते साडे साडेबारा ते भिक्षा मागायला येतात, त्याच स्वरूपात सुद्धा ते कधीही आपल्या येतात. आणि मी तुम्हाला सांगते, दत्त महाराजांची एवढी कृपा छान आहे, त्यांचं एवढी अनुभूती छान आहे की मला त्यांचं नाव घेताच माझ्या अंगावर काटे येतात, कारण खरंच दत्त महाराज हे इतके सुंदर आणि माझे आवडते दैवत आहे. कारण त्यांच्यासमोर कुठलीही गोष्ट तुम्ही मनापासून म्हणा, तुम्हाला म्हणजे ती गोष्ट मिळाल्याशिवाय किंवा केल्याशिवाय तुम्हाला होणार नाही. आणि मी तुम्हाला सांगते, आता सुद्धा मी महाराजांचं नाव घेतेय तर माझ्या अक्षरशः डोक्यात झिंझिण्या आणि त्याचबरोबर अंगावर काटे येत आहेत, कारण हे खूप खूप ह्याबद्दल तुम्ही फक्त बोललं तर तुमच्यामध्ये त्या गोष्टीचा संचार झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या गोष्टीची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. कारण हे खूप सुंदर आणि खूप अतिशय एकदम पवित्र आणि इतकं सुंदर ग्रंथ आहे, भव्य दिव्य चमत्कारिक ग्रंथ आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यात एकदा तरी या ग्रंथाचं पारायण करा. त्याचबरोबर तुम्हाला मी आता बरेचसे जे नियम आहेत ते सांगितलेले आहेत, सोपे नियम आहेत, काही असं अवघड नाहीये, त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. तर असले काही प्रश्न तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, अथवा तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्यासाठी खाली श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका, कारण तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आहे हे मला कसं कळणार नाही का. त्यामुळे खाली कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर अशीच काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.